नवापूर शहरात तथागत भगवान गौतम बुद्ध जयंती उत्साहात संपन्न. बौद्धाचार्य दिलीप धिवरे यांनी घेतली सामूहिक बुद्धवंदना. तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त नवापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा प्रांगणात सामूहिक बुद्धवंदनेचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला बौद्धाचार्य दिलीपजी धिवरे यांनी तथागत गौतम बुद्धांच्या जीवनातील वैशाखी पौर्णिमेच्या तीन महत्त्वपूर्ण प्रसंगांवर प्रकाश टाकला. त्यांनी आपल्या प्रस्तावनेत या दिवसाचे महत्त्व विशद केले आणि उपस्थितांकडून सामूहिक बुद्धवंदना करून घेतली. या प्रसंगी जमलेल्या सर्व उपासक आणि उपासिकांनी भगवान गौतम बुद्धांच्या प्रतिमेला भक्तिभावाने पुष्प अर्पण केले. या पवित्र सोहळ्याला माजी विरोधी पक्षनेता नरेंद्र नगराळे, पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, भाऊसाहेब लांडगे, मनोहर नगराळे, महेंद्र नगराळे, मिलिंद निकम, नानाभाऊ साळवे, सीताराम साळवे, महेंद्र सोनवणे, मिलिंद निकम, संतोष शिरसाट, पंकज गुलाले, कैलास शिरसाट, बापू वाघ, प्रेमेंद्र पाटील, रवी पवार, छोटू अहिरे, संदीप पवार, सुनील बोरसे, RB Mahire, Vijay Birari, Jitendra Wagh, Sudhir Tribhuvan, Rohan Pawar, Yogesh Salve, Hemu Nagrale, Sunny Saware यांसारख्या मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. या व्यतिरिक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीच्या अध्यक्षा सुनीता अमृतसागर, डॉक्टर मंदा मोरे, सावरे मॅडम आणि संध्या धिवरे मॅडम या प्रमुख उपासिका देखील कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. पारंपरिक खीरदानाच्या प्रसादाने या भक्तिमय कार्यक्रमाची सांगता झाली. यावर्षीची बुद्ध जयंती नवापूर शहरात शांतता आणि उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाली.
बुद्ध पौर्णिमेच्या पावन पर्वावर उपस्थित आहोत. सिद्धार्थ तथागत भगवान गौतम बुद्ध यांची आज 2568वी जयंती आहे. चैत्र पौर्णिमा, वैशाखी पौर्णिमा आहे. इसवी सन पूर्व 563मध्ये, आपण सर्व सुज्ञ आहात, इसवी सन पूर्व 563मध्ये नेपाळमधील लुंबिनी या ठिकाणी तथागतांचा आई महामाया प्रजापती आणि राजा शुद्धोधन यांच्या पोटी त्यांचा जन्म झाला. तो दिवस वैशाखी पौर्णिमेचा होता. बाबासाहेबांची जयंती जसे संपूर्ण विश्वामध्ये संपन्न होत असते, साजरी होत असते, त्याच पद्धतीने बुद्ध पौर्णिमा हा बौद्धांचा एक महत्त्वाचा सण आहे. तो सुद्धा संपूर्ण विश्वामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तथागत बुद्धांच्या जीवनामध्ये तीन महत्त्वपूर्ण घटना घडल्या. त्यांचा जन्म वैशाखी पौर्णिमेला झाला.
त्यांना दिव्यज्ञान प्राप्त झालं. खडतर प्रवास केला त्यांनी आयुष्यामध्ये, 6 वर्ष तपश्चर्या केली, ते सम्यक संबुद्ध झाले. रात्री अंजलीताईंनी प्रश्न विचारला होता, पण ठीक आहे, आपल्याला इच्छा असून उत्तर देता येते की सम्यक संबुद्ध म्हणजे काय, तर जागृत, ज्याला दूरदृष्टी आहे असे महामानव त्यांना बुद्धांच्या नंतर बाबासाहेब झाले, ज्यांना दूरदृष्टी होती, छत्रपती शिवराय असतील, ज्योतिबा असतील, तर ते सम्यक संबुद्ध झाले, त्यांना दिव्यज्ञान प्राप्त झालं. बिहारमधील महाबोधी बुद्धगया या ठिकाणी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर, विसरवाडी.